मग आम्हाला मशाल दिली तर मग आमचा एक उमेदवार मशालचा काय घेतला नाही? बामणे साहेब, तुम्हाला आम्ही रिक्वेस्ट करत होतो, काय ऐकलं नाही तुम्ही?
तो झाला विषय आता.
झालाय की नाही?
संपला आता तो.
मग आता आम्हाला मार्केट यार्डाच्या इलेक्शनच्या वेळेला एक सीट आमचं ओतूरचं हक्काचं पाहिजे आणि उबाठाचं पाहिजे. ही तुम्हाला आज आम्ही माहिती देऊन ठेवतोय. नाही तर मग याच्या पुढे आमच्याकडे परत कोणी यायचं नाही.
अहो, तुम्ही विनंती करा, येऊ नका म्हणायला का असं नका.
विनंतीच केली आहे. नाही नाही नाही, विनंती केली नाही, सीट मिळालं पाहिजे.
अहो, ठीक आहे ना, पण आणली नाही का तुम्ही इथून मागं? आणली नाही का? दिलीप शेठला पहिलं कोणी आणलं विचारा बरं त्यांना.
मग आता काय आमच्या बुद्धी काय सीट पाहिजे? मग दिलीप शेटला आणलं तर.
अरे मग तसं काय नाही दिलीप शेठ, तुमचं पहिलं तिकीट कोणी आणलं?
पहिलं बघा, मशाल जर जिवंत ठेवायची ना आमच्यासाठी तर आम्हाला तुम्हाला आणलं, आम्ही पळत होतो की मग तुम्ही आणलं नका म्हणू, आणलं म्हणू नका.
का हो दिलीप शेठ नाही आणलं मी? असं कसं आणलं नाही काय म्हणताय पण?
मशालीला जिवंत ठेवायसाठी पुढच्या येणाऱ्या इलेक्शन हक्काची सीट आमची आम्हाला मिळाली पाहिजे.
तुम्ही तुमच्या मागण्या मांडत आता.
तेवढीच मागणी आहे आमची, बाकी काही नाही.
हा, बस. चालेल का?
राजिकासह तालुक्यामध्ये चर्चा होती की ओतूरची शिवसेना असेल, तुमच्या माध्यमातून ओतूरची शिवसेना वाढवण्यात तुमचं मोठं योगदान आहे तालुक्यामध्ये आणि ओतूरमध्ये. तर अशी चर्चा गेले 8 दिवस फिरत होती की ओतूरची शिवसेना ॲक्टिव्ह झालेली नाही आहे उमेदवारांच्या प्रचारार्थ, याबद्दल काय सांगाल?
तुमचा प्रश्न अतिशय मुद्देसूद आहे, कारण ह्या सर्व परिस्थितीमध्ये आमचे ज्यावेळेस तालुका प्रमुख होते ते शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला सगळ्यांना गाफील ठेवलं. आदरणीय संपर्क प्रमुख जुन्नर तालुक्याचे दिलीपदादा बामणे असतील, ते उपजिल्हा प्रमुख शरद चौधरी असतील, आमचे सहकार सेनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय भास्कर शेठ गाडगे असतील, या सगळ्यांना या ठिकाणी अंतरातच राहिले. आणि ज्या वाटाघाटी ते करत गेले त्या वाटाघाटी करत असताना त्यांच्या मनात काय होतं मला माहीत नाही, परंतु त्यांनी जो आत्मघातकी निर्णय घेतला, आता आत्मघातकी करो या मरो, आता स्वतःचेच बरोबर स्वतःच्या डोळ्यांनी त्याला पाहिजे, हे माझे शब्द आहे ना, काय पाहिजे? स्वतःचं मरण त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिजे. ज्या घरात तुम्ही सुखी संसार करत होता, जिथं सगळा सैनिक तुमच्या पाठीशी होता, तुमच्या शब्द हे प्रमाण होतं. तुम्ही जे तालुक्याला सांगत होते, सैनिकांना सांगत होते, उपतालुका प्रमुखांना सांगत होते, विभाग प्रमुखांना जी जबाबदारी देत होते, उपविभागांना जबाबदारी देत होते, शाखा प्रमुखांना देत होते, बूथ प्रमुखांना देत होते, BLO देत होते, सैनिकांना देत होते, ज्येष्ठ निष्ठांना देत होते. परंतु हे सगळं देत असताना तो शब्द हा प्रमाण तुमचा संपला. कारण तुम्ही एका रात्रीतून ज्यावेळी पहाटेचा तुम्ही केलेला जो प्रवास आहे ना, हा आम्हाला तो व्हाया सुरत गुवाहाटी असा दिसला हो. हा ना, देवा शपथ हो, जसा उद्धव साहेबांना त्रास झाला तसा माणसाला इथं त्रास झाला हो.
तो जसा व्हाया झाला ना सुरत गुवाहाटी करून, तसाच हा प्रवास झाला ना यांचा. त्यांना इकडं ने तिकडं नाही, यांच्याशी बसव त्यांच्याशी बसव, हे चार नाही देते ते दोन देते, हे एक नाही देत ते तीन नाही देत. ह्या माणसाला पूर्ण खेळवलं. आणि माझ्यासारखा असेल, शरद अण्णासारखा असेल, भास्कर शेठ माफ करा, आमच्या दोघांना कधीच मिटिंगला दादा त्या माणसाने कॉल केला नाही. तुम्ही कॉल करायचे, दिलीप दादा कॉल करायचे, पण त्या माणसाने आम्हाला कॉलही केला नाही, आम्हाला टाळायचा. कारण त्या निर्णय प्रक्रिया जर आम्ही दोघं असतो, शरद अण्णा मी, आम्हाला दोघांना ह्या गोष्टी कधी मान्य झाल्या नसत्या. त्यामुळं त्यांना माहीत होतं ते आपल्याला हेतू पुरस्कार टाळतायत. अण्णाला मी बोललो नाही, अण्णांनी मला कधी फोन केला नाही. अण्णा मला एवढंच म्हणायचं, राजे काय चालले? मी त्याला म्हणायचं, शरदाला तुझं काय चाललंय? परंतु ते गेले, त्या गेलेल्या परिस्थितीमध्ये थोडं शिवसेनेवरती आमच्या होती थोडी नाराजी होती. कार्यकर्त्याची आता भावना तुम्ही ऐकली असतील.
आता कोण आहे तुमच्या तालुक्यात पुढे?
आता जी कंडिशनमध्ये आहे आम्हाला इथं पंचायत समितीसाठी मी दादांना विनंती केली की बाबा मशाल मिळाली तर बरं होईल, नाही मिळाली तर आम्ही काम करणार आहोत, पण मिळाली तर बरं होईल. म्हणजे इथपर्यंत आमचं ओके होतं. आणि आम्ही पक्षाचा आदेश मानणारे माणसं, हा पक्षाचा देवदूत आहे आमचा. हा जो निर्णय तालुक्यात घेऊन येईल तो आम्हाला शिरसावमध्ये. ते म्हटले कोरड्याविरुद्ध उडी मार, आम्ही मारणार, पाण्यात उडी मार, मारणार, आम्ही मागं पुढं न पाहणारे सैनिक आहोत. आणि म्हणून त्या परिस्थिती झाली, म्हणून ती मरगळ काढण्यासाठी त्यातून काही कार्यकर्ते जे असे म्हणत होते, मला नेता म्हणतात, संभाजी शेठ आमचा नेता आहे, संभाजी शेठ आमचा नेता आहे, पण आमचा नेताच अजून गप आहे, आमचा नेताच काही दादा बोलत नाही. म्हणून हे सगळा जो आता मला हा जो प्रपंच उभा करावा लागला ना, हा नेता आता कुठे आहे? आता हे तालुका पाहिजे. म्हणजे माझ्या नावावर तुम्ही जे काय बाजार मांडला होता तो तुमचा आता बाजार बंद झाला. एक तर तुम्हाला करा नाही तर मरा, ह्या दोन भूमिकेतून ही परिस्थिती होती. आता सगळी ओतूर पंचकृषी असेल, जिल्हा परिषद ओतूर एवढी गट असेल, सगळे सैनिक तुम्हाला ऍक्टिव्ह दिसतील. बाळासाहेबजी ठाकरे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय मासाहेब, स्वर्गीय दिघे साहेब, स्वर्गीय शाबीरभाई शेख, स्वर्गीय अप्पासाहेब जोवळेकर, स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ आणि परम पवित्र भगवा दोष. रात्री शांताराम सावंत या निष्ठावंत कार्यकर्त्याचा युवा सेनेच्या मला रात्री 10 वाजता फोन आला की बेल्यामध्ये भास्कर शेठ, दिलीप दादा, की बाबा आम्ही पत्रकार परिषद गटाची बोलवली, तुम्हाला आमच्या पत्रकार परिषदेसाठी यावं लागेल. मी दादांनाही कळवून बोललो नाही, मी भास्कर शेठला बोललो नाही, मी अण्णांनाही बोललो नाही. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निरोप दिले. मी गेलो, सगळे आम्ही गेलो. गेल्यानंतर कार्यकर्त्यांची खंत हीच होती बघा, फक्त बेल्हा आणि ओतूर यामध्ये फक्त किती किलोमीटरचं अंतर आहे? 30 किलोमीटरचं अंतर आहे. पण 30 किलोमीटरच्या अंतरात 30 किलोमीटरवर गेल्यानंतर कार्यकर्त्यांच्या भावना आणि 30 किलोमीटर नंतर आलेल्या कार्यकर्त्यांच्या भावना याच्यात लगेच बदल दिसतो, बरोबर ना दादा? परंतु हा बदल का घडतो? हा आपला सदन भाग आहे, तो पठारी भाग आहे, आपल्याकडे पैसे आहेत, आपल्या कार्यकर्ता चांगला आहे, सक्षम आहे, आमचा स्वतःचा खर्च स्वतः करू शकतो आणि या सगळ्या माध्यमातून हे खंत देणं काम आहे आपलं. परंतु जी शिवसेना शाखा ओतूरची स्थापन झाली सीताराम, ते किती साली झाली याच्यातलं कुणीतरी सांगावं मला, काय शिवसेना शाखा किती साली स्थापन झाली?
81-82.
हा, मग तो काळ कोणता होता? त्या काळामध्ये ह्याच जागेमध्ये ह्याच घरामध्ये माझे मोठे बंधू आदरणीय गणपत शेठ तांबे यांनी शिवसेना शाखा स्थापन केली आणि आमच्या शेतावर जिलेबीचं जेवण घातलं. शाखा क्रमांक 48, तो क्रमांक आणायला शंकर दशरथ डुमरे आणि बबन दांगट आम्ही तिघं मोटरसायकलवर गवती बाजारात जाऊन दौलत आहेर तालुका प्रमुख होते, आप्पाई पण नव्हते त्यावेळेस, दौलत आहेरकडून हा नंबर आणला 47 उदापूर 48 ओतूर. आणि ही माहिती पाहिजे. काय होतंय कधी कधी काय होतं, संभाजी शेठ निर्णय घेतात, नेता निर्णय घेतो, पण नेता निर्णय चुकीचा घेणार नाही. मी बाळासाहेब ठाकरे ही माझे दैवत आहे, यांना सोडून मी कुठंच नाही. मला नाही काही मिळालं तरी चालेल. आणि मी कधी मागितलं अंबादास, माझी आमदारकी 9ला गेली, मी मागितलं सगळ्या माझ्यावर सगळ्यात जास्त ओतूरमध्ये अन्याय झाले, पण मी कुणावर अन्याय माझ्या कार्यकर्त्यांवर होऊन दिला नाही. ही माझी तळमळ आहे, हा लक्षात ठेवा किरण, ही माझी तळमळ आहे. तुमच्या भावना मी ओळखतो. मी या भावनेसाठी मी तुमच्या दादा एका मिटिंगला आलो होतो, म्हणजे तुमच्या वरच्या सरी मिटिंगला नव्हतो. जे आमचे 3 प्रतिनिधी येत होते ते आम्हाला जे निरोप द्यायचे त्याच्यावर आमचं समाधान व्हायचं, पण आम्ही नाराज झालो नाही. तो म्हणून माझं एवढंच होतं का आपण एक ठाम निर्णय घेणं गरजेचं आहे, आपण ठाम राहणं गरजेचं आहे. ज्या शिवसेनेच्या कुशीत आपण वाढलोय, ज्या शिवसेनेच्या कुशीत तिथं जिल्हा परिषद सदस्य मिळाला मीराताई खंडाळ्याच्या रूपानं नाही मिळाला, भानुदास गाडवेच्या रूपाने मिळाला, पंचायत समिती मिळाली, कृषी उत्पन्न बाजार समिती मिळाली, कारखाना मिळाला, ग्रामपंचायत तुम्ही 20 वर्ष ताब्यात ठेवली, पंचायत समितीचा सदस्य सभापती तुमचा झाला. ही सगळी पदं शिवसेनेने भोगलेली ही शिवसेना. परंतु काळानुसार सगळं बदलत गेलं. ज्या वेळेस आपण 1990ची पहिली निवडणूक अंबादास लढलो त्यावेळेस कार्यकर्ते कोण कोण होते बघा इथं. आता सायकलवर प्रचार केला मी बेल्यापर्यंत, बाळासाहेब दांगटाचा केला का नाही आमना? ती काळ 90ला काळ दादा, 90चा काळ पडला, बाळासाहेब पडले, तात्या होते, बाळासाहेब होते, वल्लभ शेठ होते, आणि दोघांची मतं मिळाली तर वल्लभ शेठची मतं कमी होत होती, पण ह्या दोघांच्या सासऱ्याच्या जावायच्या भांडणामध्ये त्यांचा त्यावेळेस लागला. परंतु हे सगळं करत असताना शिवसैनिक गप्प बसला नाही. बाळासाहेब दांगटाच्या रूपानं आपल्याला ह्या तालुक्याला एक नेतृत्व मिळालं. त्यापूर्वीचं जे शाबीरभाई शेख असतील, दिघे साहेब असतील, या तालुक्यात येऊन संघटना वाढवायचं काम ह्या दोन नेत्यांनी केलं, आदरणीय दिघे साहेब आणि आदरणीय शाबीरभाई शेख, कारण ते आमच्या हृदयातली स्थान आहे.
ही यांच्याबरोबर जी ज्यांनी जे फक्त त्यांना संघटना दिसत होती, त्यांना स्वतःच्या घरात मुलाला तिकीट पाहिजे, बायकोला पाहिजे, हा हा त्यांनी कधीही अपेक्षा धरली नाही. शाबीरभाई कामगार म्हणत नसो, आमच्या गळ्यात फक्त भगवं फडका असतं ना, जिंदाबाद. आम्हाला काही लागत नाही, आम्हाला कुठलं खुर्ची, आम्हाला सत्ता, आम्हाला पद, आम्ही त्याचे भुकेलेलो नाही. नाही म्हणजे नाही. उद्धव साहेबांनी सुद्धा हे जे घडवलंय, त्यांच्या मागे चालवलंय, उद्धव साहेब सांभाळतील का? उद्धव साहेब टिकवतील का? उद्धव साहेबांना जमणार आहे का? अरे किती टीका, किती टीका! अरे एवढ्या भारतीय जनता पक्षाने टीका केल्या, सगळ्यांनी टीका केल्या. प्रचंड नाराजी असताना देखील, तो माणूस आजारात असताना देखील 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष कारभार करायला मिळाला, त्यातही कोरोना आला, स्वतःची तब्येत बरी करून असताना आपल्याला कशाची अपेक्षा हो? आपण काय केलं नाही हो? आपण 90ला आमदार पडले, 95ला आपण निवडून आणलं अंबादास, 99ला आपण निवडून आणलं, 2004ला खासदार निवडून झाले, खासदारांनी आपला आमदार पाडला. तिथून पुढे आपण जर पडलो, 4ला पडलो, 9ला पडलो, 14ला पडलो, 19ला पडलो, 24ला पडलो. काय वाईट परिस्थिती आम्ही भोगली? काय वाईट नव्हतं आमच्या, काय होत नव्हतं आमच्याकडं? ज्यांना ज्यांना पक्षाने मोठं केलं, सगळे पक्ष सोडून गेले. संभाजी तांबेला शेवटच्या स्टेजपर्यंत दबाव होता, पण म्हटलं नाही, मरलं ते त्या भागूयात, मला नाही कुठं जायचं, मला नाही कोणाकडे काय मागायचं, मी मागितलं पण नाही, मला मागायचं पण नाही. फक्त मला संघटना जिवंत ठेवायची आणि संघटना जुन्नर तालुक्यातली ठेवायची, नुसती उतरूपुरती नाही, जुन्नर तालुका जिवंत राहायला पाहिजे. कारण ज्या भगव्याच्या कुशीत वाढलोय, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा किती त्रास झाला. अहो 4-5 मावळे निजामशाही होते, आदिलशाही होते, हे सगळे चाल करून यायचे, परंतु राजाचे मोजके सैनिक त्या त्यावेळी मावळ्यांनी ते सगळं वाचवले. त्या सगळ्या जातीचे होते, न्हावी होते, चांभार होते, कुंभार होते, मुसलमान होते, कातकरी होते, लोहार होते, कोण नव्हतो सांगा मला. पण हे केलं ना त्यांनी. राजे असे म्हटले का मला नाही, माझ्याबरोबर कोण नाही, मी लढू शकत नाही. अरे 4 मावळे आज हे पण जीवाची असावात, 100चा उपयोग नाही. 5 पांडवांपेक्षा 100 कौरव भारी का? का 5 पांडव भारी? 5 पांडव भारी. अरे आपण 5च पांडव राहू, पण चांगलं काम करा आणि लोकांना न्याय द्या, जनतेची कामं सोडवा. जी शाखा ओपन झाली त्यावेळी तर आपणास काय मदत हवी आहे का असे आम्ही बोर्ड लावले होते. पोलीस स्टेशन सारखे बोर्ड असायचे, पोलीस आम्हाला विचारायचे काय शाखा ओपन करून देत नव्हते आम्हाला. 144 कलम गावात चालू, पण आमच्या गणपत शेठचं अधिकाऱ्याचं चांगलं असल्यामुळे त्यांनी जुन्नरला गेले तेवढ्या झटक्यात आम्ही शाखा ओपन करून घेतली. म्हणजे हा तो काळ आठवतो दादा आम्हाला, आमची तळपायच्या मस्तकाला जाते हो. अरे तुम्ही ज्या वेळेस होते कोण, संभाजी तांबे कोण? फक्त या शिवसेना 4 अक्षरमुळे संभाजी तांबे आज जुन्नरमध्ये, या जुन्नर तालुका पुणे जिल्हा संभाजी तांब्याला ओळखतो. उद्धव साहेब सुद्धा मला संभाजी राव म्हणून बोलतात.
मला डॉमिनेट करण्याचा मातोश्रीपर्यंत प्रयत्न झाला हो. पण मी नाही डगमगलो आणि कधी मरेपर्यंत डगमगणार नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तर माझा जीव आहे तोपर्यंत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब हे माझ्या रक्तात आहे, रक्तात आहेत आणि रक्तात राहतील. आता येणारी निवडणूक फार महत्वाची. झालं गेलं गंगेला मिळालं, आपल्याला पाहिजे होतं नाही मिळालं, नाही मिळालं, परंतु जे आपल्याला आता आहे ते आपल्याला सांभाळायचे. आता प्रत्येकजण फक्त म्हणतो दादांना त्रास झाला, दादांना झाला, दादाच्या शेजारीच बसून मी दादाला फसवलंय, मग काय करायचं? वरमाई जर शिंदळली का तर वराडी कुठं जायचं? वरमाई शिंदळली निघाली, वरमाईनी डाव हा फार लोकसभेपासून आखला होता आणि मी सावध करीत होतो की ही वरमाई आपल्याला सोडून जाणार आहे, पण नाही ऐकलं कुणी माझं. सगळ्यांना वाटत आज सुधराल उद्या सुधराल, नाही हो. शेवटी शेवटी जाता जाता फार होतं नव्हतं, त्याला वाटलं माझ्याबरोबर अख्खा तालुका येईल, पण फक्त 3 उपतालुका प्रमुख सोडून त्याच्याबरोबर कोणी घेतलं नाही. आज तालुक्यातले सगळे उपतालुका प्रमुख जागेवर आहेत, सगळी संघटना जागेवर आहे, कोणी कुठं गेलेलं नाही. फक्त मला एवढंच म्हणायचंय, ज्या उत्तूरनी या संघटनेचं नेतृत्व केलंय, तालुका प्रमुख संभाजी तांबे होता, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीराताई डुंबरे होत्या, युवा सेनेचा तालुका प्रमुख ऋषिकेश डुंबरे होता, अंबादास 10-15 वर्ष आम्ही तिघांनी हा तालुका सांभाळलाय. म्हणून माझी ओतूरकरांना विनंती आहे, झालं गेलं गंगेला, आणि तुम्हाला पदं मिळतील मिळतील जातील, कारखाना मिळेल, पंचायत समित्या मिळतील, तुम्हाला मार्केट यार्ड मिळेल, अरे पण तुम्ही ज्या घरात राहून खान करून गेलात ना तर सर्वसामान्य जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तालुक्यातल्या सैनिकांना माझा संदेश आहे की आहे तिथं जागेवर राहा, आहे जो आदेश पाळा. एक मतदारसंघात एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशीतलाच भगवा झेंडा आपला फडकणार आहे, तिथं गुलाब पारख्याची दोन्ही सीटं तिन्ही सीटं निवडून येणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला इथं सुद्धा घड्याळाला मतदान करायचंय, घड्याळाला करायचंय. मी हेतुपूर्वक सर सांगतो, इथं गडबड करू नका, नाही तर आता आमचं बटन जात नाही ना, आमचा हात जात नाही ना, आमचा हात थरथर कापतो, बिलकुल करू नका. मग जो धनुष्य बाण तुमचा बाप चोरला, तुमचा धनुष्य चोरला, तिथं ना तुम्हाला वाईट नाही वाटत का? ते तुमचं मनाला खच्ची नाही होत का? तिथं तुम्हाला दुःख नाही होत का? का आपला धनुष्य, अरे आम्ही देवघरात ठेवणारा धनुष्य होता तो आमचा, माझ्या देवघरात धनुष्य असायचा, त्याच्या पाया पडून मी बाहेर पडायचो. आणि आज मशाल काय घेतली बाळासाहेबांनी? अहो पहिली उद्धव साहेबांची बाळासाहेबांची मशालच होती, नंतर धनुष्य आपल्याला आलाय. परत ही पेटवा आणि उठा, शांत राहू नका, ही माझी तुम्हाला तळमळीची विनंती आहे. काय झालं गेलं, अरे बघा एका जत्रेने जेव्हा म्हातारा होत नाही, जत्रा येतात जातात येतात जातात. मग एकदा पहिलवान पडला म्हणजे तो काय व्यायाम करायचा सोडतो, तो तालीम करायची सोडतो, तो खारीक बदाम खायचे सोडतो. अरे तो जोमानी करतो, मी एकदा पडलोय ना, मी चांगला व्यायाम करील आणि पट्टीच्या हे पहिलवानाला पाडील. ही तयारी आपल्या मनाची पाहिजे. अरे आमच्यासारखी माणसं अजूनही आम्हाला होपसेल, आम्हाला असं काय करून काय होत नाही, पण आम्ही 25 फूट उडी मारणारी माणसं 10 फूट उडी मारणार होतो. हे आमचं दुःख आहे, ही आमची तळमळ आहे. तुमच्यातली नेतृत्व तयार होत आहो, तुमच्या मागे निम्म्या रात्री तुम्ही सांगाव तेव्हा पोलीस स्टेशनला सुद्धा आम्हाला नेलं तर कोणी नव्हतं.
पोलीस स्टेशनला असं भीतीचं तोंड करून माग उभे करायचे. त्या सूर्यकांत ढोलेनी अंबादास आपल्याला जेवायला बोलवलं, ती मिटिंग केली तर आमच्या इथं बांबुडे करायचं तो दुकान फुटलं सोन्याचं. अहो आम्हाला चौघा जणांना पोलीस स्टेशनला नेऊन भीतीकडे तोंड करून उभे केलं, मोठ्या फटके मारायचे. अहो भोगले हो, पण शिवसेना नाही सोडली, नाही सोडली आम्ही शिवसेना नाही सोडणार. जोपर्यंत बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत, उद्धव साहेब आमच्या हृदयात आहेत, तोपर्यंत शिवसेना सोडू शकत नाही उतरू का. आणि जो सोडील त्यांनी परत आमच्या घरात यायचं नाही, काही नाही यायचं. जरी त्याला उद्या आम्हाला कळलं आपल्या वार्डात गेला, त्या वार्डात गेला, या गावात गेला, दादा माझा शब्द आहे तुम्हाला, एक तर संभाजी तांबे आम्हाला राहील, तर संभाजी तांबे घरात बसल, कारण मला सहन होणार नाही. कुणी जरी नसेल तुम्हाला करायचं ना काम, घरात बसा, घरात बसा, पण कुणाच्या मागे जाऊ नका. अंबादास मी प्रांजळ बोलतोय आणि एवढीच माझी तुम्हाला विनंती करतोय. आणि येणारी हा भविष्य चांगलं आहे तुमचं, आलं तरी काय अडचण नाही, घड्याळ जरी आलं तरी तुम्हाला समान न्याय मिळणार आहे. आणि ती जबाबदारी माझी राहील, दादाची राहील, अण्णाची राहील, भास्कर शेठची राहील. आम्ही आज चौघं बसतोय ना, आम्ही चौघही जबाबदारी घेतोय, चौघही घेतोय. भविष्यात कुठलाही त्रास झाला, काही झालं, मी यांना बोलेल, हे वर सांगतील, हे आहेत माझ्याबरोबर. आणि म्हणून माझी विनंती आहे, माझ्याकडून काही चुकलं असेल इथून मागं, कुणावर अन्याय झाला असेल, कुठे तिकीट जाताना माझ्याकडून दोष झाला असेल, मी काय कुठे भाग घेतला नसेल, मला मोठे म्हणताना कारण माफ करा. पण ह्या इथे उमेदवार जिल्हा परिषद गटामध्ये छायाताई प्राध्यापक आहेत, त्यांची निशाणी घड्याळ आहे. प्रशांत डुंबरे उतूर गाण्यातून आहे, त्यांची निशाणी घड्याळ आहे. आणि धालेवाडी गटातून नाव काय त्यांचं, उल्काताई ती मोरे, त्यांचं तिकडे आहे. बरं अंबादास, तेव्हा ते एवढं ठोका ठेवा. हे बघा, मी अतुल शेटे मला रात्री बोलले, राजे तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याचे मला नंबर द्या, मी त्यांच्याशी बोलतो, भेटतो, बोलतो, काय मागून चुकला असं मी त्यांना सांगतो. परंतु वेळ महत्वाची आहे. ही दवडली तर परत तुम्हाला संधी नाही, नाही आणि नाही, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
दिलीपदादा बामणे असतील, शरदांना चौधरी असतील, भास्कर शेठ गाडगे असतील, आमचे ग्रामपंचायतचे सहकारी दिलीप शेठ डुंबरे असतील, बाळासाहेब घुले असतील, पंढरीनाथ पानसरे असतील, सगळी ज्येष्ठ मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित राहिले. प्रथमतः सर्वांचं मी ह्या ठिकाणी स्वागत करते, धन्यवाद देते. कारण <clears throat> Junnar तालुक्यामध्ये येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये ह्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी ह्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेनासुद्धा ह्या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये युती झालेली आणि आज या ठिकाणी सर्व ही शिवसैनिक मंडळी उपस्थित राहून ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेची मी स्वतः उमेदवार छाया तांबे, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार प्रशांत भाऊ डुमरे यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं ह्या ठिकाणी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. मला या ठिकाणी जास्त मी काही बोलणार नाही, फक्त या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला, त्याच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये जी काही कामं जी असतील ती कामं तुम्ही हक्कानं ह्या ठिकाणी आम्हाला सांगा किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी एक म्हणजे विचारूनच कुठलाही ह्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. प्रत्येक प्रक्रियेमध्ये तुम्हाला सहभागी करून घेतलं जाईल. तुमची कोणतंही काम म्हणजे असं मनामध्ये किंतु परंतु अजिबात ठेवू नका सर. जे काय आहे शेवटी आपण ह्या ठिकाणी एकत्र आलोय आणि एकत्रितच ह्या ठिकाणी पुढे जाऊ, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगते. पुन्हा एकदा सर्वांचं मी आभार व्यक्त करते, ह्या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ओतूरमध्ये प्रथमच यंदाच्या 2026च्या होऊ घातलेल्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आमचे नेते मंडळी आलेले आहेत. दिलीपदादा आहे, शरदांना आहे, बाकी सगळे भास्कर मामा आहे. ह्या सर्वांना पहिलं ओतूरच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि शिवसैनिकांच्या वतीने जय महाराष्ट्र. होऊ घातलेल्या 2026च्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण जो काय अजेंडा आपल्या पक्षाचा आमच्या समोर ठेवलेला आहे, आम्हाला ओतूरकरांना आणि ओतूरच्या सर्व शिवसैनिकांना तो प्रथमतः मान्य आहे. कोणाची काही गैरसमज असेल, समज असेल, मी स्वतः उमेदवारीला इच्छुक होतो, पण दादांनी मला योग्य तो निर्णय सांगून योग्य ते मार्गदर्शन करून आपल्याला भविष्यात मानाचं पान ते देणार आहे. देऊ नाही देऊ तरी पण आम्ही सर्व ओतूरचे शिवसैनिक पक्षासोबत आहोत. पक्षाच्या विरोधात कुणीही काम करणार नाही. यामागेही कट्टर शिवसैनिकांनी कुणीही केलेलं नाही. आदरणीय माझे आदर्श संभाजीराजे तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप शेठ असतील, बाळासाहेब घुले असतील, धोंडीबा महाराज असतील, बामणेदादा असतील, शरदांना असतील, त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे आपले ओतूरचे सर्व शिवसैनिक आजी माजी जे काय असतील ते सर्व आणि यंदाची असलेली ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही लक्षात घेता पुढे आपल्याला ग्रामपंचायत आहे. आणि दादा, आमची तुम्हाला विनंती आहे का आम्हाला ग्रामपंचायतला कुठेतरी काहीतरी उभं राहता येईल असं काहीतरी करून आपण सर्वांनी आम्हाला एक थोडासा एक आता मार्गदर्शन दादा करणार, थोडंसं एक आम्हाला संधी कुठेतरी मिळेल याचा विचार करून सर्वांना मार्गदर्शन करावे. आम्ही सर्व पक्षासोबत आहेत हीच आमची खात्री आहे. तुम्हाला सांगतो, असलेले उमेदवार आपले जे काय आपण दिलेत त्या सर्वांचं 100% काम करण्याचा प्रयत्न नाही करणार तर 100% काम करणार आहे ही खात्री मनाची बाळगून तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि आपल्या उमेदवारांना विनंती का आपण सर्वांनी कोणाच्या मनात काही गैरसमज असेल का किरण पानसरे किंवा आपल्यासोबत कोणी नाहीत असं अजिबात नाही. आपण सर्व पक्षासोबत आहोत आणि पक्षाचंच काम करणार आहोत एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने एक पत्रकार परिषद आयोजित केली गेलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेतील सर्व शिवसैनिकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचं आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने आणि आमच्या जी उमेदवारीवरती तुम्ही जो विश्वास ठेवला त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या पुढीलही काळात सर्वात प्रथम तुम्ही जो विश्वास दर्शवला आहे त्या विश्वासाला पुढेही तडा न जाता आपण जे आम्हाला काम सांगाल किंवा जे असेल ते त्या प्रत्येक कामामध्ये आपल्यालाच प्राधान्य दिले जाईल किंवा आपल्याला सर्वांना विश्वासात घेऊनच सर्व काही काम केलं जाईल किंवा जे काही प्रश्न असतील ते सर्व आपल्याला विश्वासात घेऊनच या पुढील कार्यात कार्यवाही केली जाईल. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला पाठिंबा दर्शविला त्याबद्दल मी आपलं सर्वांचे या ठिकाणी पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आमची निशाणी आहे घड्याळ, तरी सर्वांना विनंती करतो की येत्या 5 तारखेला घड्याळ या चित्रासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हाला.